नमस्कार, मी आशिष जाधव, lokmat.comच्या या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी puja khedkar ही बडतर्फ झाली, कारण बोगस कागदपत्र दिली किंवा वेगवेगळ्या कॅटेगरीची पात्र नसलेली कागदपत्र जोडली, त्याची पूर्ण चौकशी व्हायच्या आतच ती बडतर्फ झालेली आहे. खटला अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत गेला होता, वाया दिल्ली कोर्ट. त्याचबरोबर पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर यांना सुद्धा अटक झाली होती. ते प्रकरण होतं काही शेतकरी गावकऱ्यांना पिस्तूलनं धमकावणं आणि पिस्तूल बाळगणं यामुळं त्यांना अटक झाली होती. पूजा खेडकरचे वडील हे माजी सरकारी अधिकारी आहेत, प्रदूषण महामंडळामध्ये कामाला होते, प्रदूषण विभागात, आणि तिथे त्यांनी काही कामं अशासकीय म्हणण्यापेक्षा गैरव्यवहार केला म्हणून त्यांची अँटी करप्शन ब्युरो मार्फत चौकशी सुरू झाली होती. पण पुढे काय झालं काही कळेना असं आहे. एकूणच संशयास्पद कामं किंवा एकूणच प्रकार हे खेडकर कुटुंबियांकडनं यापूर्वी झालेले आहेत आणि आता नवीन प्रकरण जे पुढे आलेलं आहे ते खूपच धक्कादायक आहे. म्हणजे खेडकर कुटुंबियांपैकी कोणी किंवा त्यांच्या नावावर असलेली जी लँड क्रुझर गाडी आहे तिनं म्हणतात की दिलीप खेडकर त्यामध्ये होते. 2 दिवसांपूर्वी ठाण्यावरनं पुण्याला जात असताना जो ठाणे बेलापूर मार्ग आहे तिथे रबाळेच्या आसपास एका ट्रकशी आणि त्यांच्या लँड क्रुझरशी काही धडक झाली आणि तो होता सिमेंट मिक्सर ट्रक. आणि मग बाचाबाची झाल्यानंतर यांनी त्या ट्रक ड्रायव्हरला सांगितले की तुझा ट्रक हा आमच्या गाडीच्या मागे मागे घे आणि तू जर का मागे नाही आला तर म्हणून मग आम्ही आमच्या गाडीमध्ये तुझा क्लीनर हेल्पर प्रल्हाद कुमार याला बसवतो. आणि थोडा वेळ ते तसेच पुढे गेले प्रल्हाद कुमारला गाडीत बसवून आणि नंतर गायब झाले. ही बाब त्या ट्रक ड्रायव्हरनं आपल्या मालकाला कळवली. मालकानं मग तुर्भे पोलीस स्थानकामध्ये FIR नोंदवला. नवी मुंबई पोलीस हे पुण्यामध्ये गेले आणि काल पूजा खेडकरच्या, दिलीप खेडकरांच्या, मनोरमा खेडकरांच्या बंगल्यात जाऊन धडकले. साहजिकच आधी सगळंच पोलीस आपल्याकडे येत आहेत हे त्यांना सुगावा होताच किंवा चाहूल लागली होतीच. त्यांनी पोलिसांना आत काही येऊ दिलं नाही. पोलिसांनी समन्स बजावला, तो त्यांनी टाराटारा फाडला, पोलिसांशी सुद्धा हुज्जत घातली आणि पोलीस परत गेले. आज पुन्हा पोलीस जेव्हा परत गेले तेव्हा मनोरमा खेडकर यांनी त्या पोलिसांच्या पथकावर किंवा पोलिसांवरती कुत्री सोडली अशा बातम्या आहेत आणि त्यात दोघेही पती पत्नी दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर हे फरार आहेत. पोलीस त्यांना शोधतायत, त्यांच्या घरी पोलीस धडकलेले आहेत. काल जेव्हा पोलीस त्यांच्याकडे गेले होते तेव्हा लँड क्रुझर ही त्यांच्याच बंगल्याच्या परिसरामध्ये ठेवलेली त्यांना आढळलेली दिसली. आज मात्र ती लँड क्रुझर तिथं नाही आहे असंही पोलीस म्हणतायत. एकूणच या प्रकरणानं एक वेगळंच वळण घेतलेलं आहे. थोडक्यात लक्षात असं येत आहे की सगळी सरकारी यंत्रणा, मग पोलीस असू दे, मुलकी प्रशासन असू दे, अगदी UPSC सारखी संस्था असू दे, सगळे आपल्या दावणीला आहेत असा व्यवहार हा खेडकर कुटुंबियांचा राहिला आहे. पूजा खेडकर यांच्या बाबतीत काय काय झालंय हे संबंध देशानं बघितलंय आणि त्यातून मग अनेक प्रकार हे UPSCच्या निवड प्रक्रियेमध्ये कसे गैरप्रकार म्हणून हे रूढ झालेले आहेत आणि अनेकांनी तसा कसा गैरफायदा घेतलेला आहे याचे अनेक प्रकरणं पुढे आली. त्याचं पहिलं प्रकरण हे पूजा खेडकरांचं होतं. आईचं पण प्रकरण असंच पूजा खेडकरांच्या माध्यमातून आलं. वडील दिलीप खेडकर तर हे माजी अधिकारी असतानाच त्यांनी मागची लोकसभा निवडणूक सुद्धा अहमदनगर लोकसभा मतदारसंघातनं वंचितच्या तिकिटावरती लढवली होती. म्हणजे एकूणच खेडकर कुटुंबीय हे काही साधं सरळ नाही आहे. पण मग ते OBC non क्रिमिलेयरचा फायदा असेल किंवा अन्य काही फायदा असेल हे त्यांनी उचललेले आहेत किंवा अनेक कागदपत्र ही बोगस कशी करता येईल हे बघितलेलं आहे. एवढं सगळे कारनामे या कुटुंबाने केलेलं आहे आणि नवीन प्रकरण जे आहे त्यामुळे एकूणच आता सध्या वेगवेगळी चर्चा सुरू आहे. आपल्यासोबत पुण्याहून सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार आहेत. त्यांना मी एक एक करून अनेक प्रश्न विचारणार आहे, पण त्याआधी आमची पुण्याची रिपोर्टर शगुफ्ता शेख हिनं एक चांगला रिपोर्ताज तयार केलेला आहे या संबंध प्रकरणावरती, जे लेटेस्ट प्रकरण चाललेलं आहे. पोलीस सध्या हे खेडकर कुटुंबियांच्या घरी आहेत, पण खेडकर कुटुंबीय पसार झालेला आहे. अशा स्थितीमध्ये पोलीस काय करणार असा सवाल विचारला जातोय. शगुफ्ता शेख हिचा रिपोर्ट बघूया.
Pooja Khedkar आणि तिच्या कुटुंबियांचे वादग्रस्त कारनामे आधीच जनतेच्या चर्चेचा विषय ठरले असताना आता आणखीन एक गंभीर प्रकार समोर आला आहे. नवी मुंबईतील रबाळे परिसरातून अपहरण झालेला ट्रकचा हेल्पर थेट खेडकर कुटुंबियांच्या पुण्यातील घरात सापडल्याने खळबळ उडाली. या प्रकरणामुळे खेडकर कुटुंबियांच्या अडचणीत वाढ झाल्याचं चित्र आहे. शनिवारी सायंकाळी 7:15च्या सुमारास मुलुंड ते ऐरोली मार्गावर सिमेंट मिक्सर ट्रक आणि MH 12 RP 5000 नंबरच्या कारमध्ये अपघात झाला. या ट्रकमध्ये चालक चंदकुमार आणि हेल्पर प्रल्हाद कुमार हे दोघे होते, तर कारमध्ये दोन अज्ञात व्यक्ती होते.
अपघातानंतर दोन्ही बाजूंमध्ये वाद झाला आणि त्याचवेळी कारमधील दोघांनी हेल्पर प्रल्हाद कुमारला जबरदस्तीने त्यांच्या कारमध्ये बसवून घेतलं. त्यांनी ट्रक आमच्या मागे आण असं चालकाला बजावलं. मात्र काही अंतर गेल्यावर कार नजरेआड झाली. घाबरलेल्या ट्रक चालकाने घटनेची माहिती ट्रक मालक विलास ढेंगरे यांना दिली. ढेंगरेंनी तत्काळ नवी मुंबईच्या रबाळे पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच पोलिसांनी तपास सुरू केला. तपासात MH 12 RP 5000 क्रमांकाची कार पुण्यातील पूजा खेडकर यांच्या घरात उभी असल्याचं निष्पन्न झालं. त्वरित कारवाई करत नवी मुंबई पोलिसांची टीम खेडकर कुटुंबियांच्या पुण्यातील घरी पोहोचली. पोलिसांनी घरी पोहोचल्यावर खेडकर यांच्या आईने गेट उघडण्यास नकार दिला. त्यानंतर पोलिसांनी प्रश्नाची सरबत्ती करत छाननी सुरू ठेवली. काही वेळाने खेडकर यांच्या घरातून ट्रक हेल्पर प्रल्हाद कुमार याची सुटका करण्यात आली.
बडतर्फ प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर हिच्या घरावर पुन्हा एकदा नोटीस लागलेली आहे. आणि नोटीस लागण्याचं कारण पुन्हा एकदा पूर्वीसारखंच आहे, ते म्हणजे प्रशासनाला, पोलिसांना, तपास अधिकाऱ्यांना सहकार्य न करण्याचं. यापूर्वी पुन्हा एकदा म्हणण्याचं कारण असं आहे की यापूर्वीही साधारणपणे एक वर्षापूर्वी त्यांच्या घरावर नोटीस लागली होती आणि त्याचं कारण होतं की पूजा खेडकर ही DOPT UPSC लबासनाच्या तपासामध्ये सहकार्य करत नाही, त्यांना अप्रोच होत नाही, म्हणून मग त्यांनी ती जिल्हाधिकाऱ्यांमार्फत नोटीस तिच्या घरावर लावली होती. आत्ताचं कारण वेगळं आहे. आता परवा रबाळे इथे एक ॲक्सिडेंट झाला, म्हणजे अपघात झाला, ज्याच्यामध्ये एक मिक्सर ट्रक आणि पूजा खेडकरच्या नातेवाईकांची म्हणजे आई वडिलांची किंवा तिची स्वतःची पूजा ऑटोमोबाईल्स आहेत त्या कंपनीची गाडी जी लँड क्रुझर आहे त्यांचा एकमेकांना धक्का लागला आणि प्रसंग वादावादीपर्यंत गेला, मारामारी भांडणांपर्यंत गेला आणि तिथून मग लँड क्रुझर म्हणजे या पूजा खेडकरच्या नातेवाईकांची किंवा आईवडिलांची गाडी, या गाडीमध्ये जे दोघं होते त्यांनी त्या ट्रकच्या ड्रायव्हरचं अपहरण करून पोलिसांकडे जायचं असं सांगून रबाळ्यावरून पुण्यात आणलं आणि त्याला डांबून ठेवलं. पोलिसांनी त्याचा शोध घेतला GPSच्या साहाय्याने आणि जी काही त्यांची यंत्रणा असेल त्यांनी ते पुण्यातल्या त्यांच्या बाणेर येथील घरापर्यंत पोहोचले. घरापर्यंत पोहोचताच ज्याचं अपहरण केलं होतं त्याला सोडून देण्यात आलं, मात्र घर आतून लावून घेण्यात आलं, दरवाजा लावून घेतला आणि पोलिसांना आत येऊ दिलं नाही. पोलिसांना आतमध्ये ती अपघातातली गाडी दिसत होती, सगळं दिसत होतं. ज्या अपहरण ज्याचं झालं होतं त्याला बाहेर सोडलं. त्यांनी सांगितलं की ज्याने अपहरण केलं ते दोघेही आतमध्ये आहेत. असं असतानाही मनोरमा खेडकर जी पूजा खेडकरची आई आहे तिने पोलिसांना सहकार्य केलं नाही, उद्धट उत्तरं दिली, आत येऊ दिलं नाही, म्हणजे तपास कामात अडथळा केला. आणि नंतर 3 वाजता मी ती गाडी अपघातग्रस्त गाडी आणि ते जे कोणी दोघे आरोपी आहेत त्यांना घेऊन येते असं त्या म्हणाल्या.
पोलिसांनी चतुर्शिंगी येथे वाट बघितली, परंतु त्या आल्या नाहीत. फोन केल्यानंतर तुमचा आमचा संबंध काय वगैरे उत्तर दिले, मी काय घेणार नाही हे सांगितलं. म्हणजे ती अपघातग्रस्त गाडी, गुन्ह्यातली गाडी आणि जे दोन आरोपी अपहरण करते होते त्यांना घेऊन त्या त्या घरातून निघून गेल्या. हे पोलिसांना कळल्यानंतर पोलिसांनी पूजा खेडकरच्या घरावर नोटीस लावलेली आहे की तपास कामामध्ये सहकार्य करावं आणि या गुन्ह्यामध्ये जी काही माहिती आहे ती द्यावी, अशी नोटीस लावलेली आहे. अर्थात ज्या पद्धतीने त्या घर सोडून गेल्या त्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला आहे. आता जोपर्यंत जामिनाची सोय होत नाही तोपर्यंत ते काही पुढे येतील असं वाटत नाही.
या प्रकरणात पोलिसांनी घरी येऊन दरवाजा उघडण्याची विनंती केली असता दिलीप खेडकर यांच्या पत्नी मनोरमा खेडकर यांनी दरवाजा उघडण्यास नकार दिला. उलट पोलिसांवरती घरातील कुत्रे सोडले असा दावा पोलिसांकडून करण्यात आलाय. काही वेळानंतर प्रल्हाद कुमार याला पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. मात्र याच दरम्यान दिलीप खेडकर दुसऱ्या रस्त्याने पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकारानंतर मनोरमा खेडकर यांच्यावर चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सरकारी कामात अडथळा आणि आरोपीला पळवून लावल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या दिलीप खेडकर हे फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके वेगवेगळ्या ठिकाणी रवाना करण्यात आली आहे. या प्रकरणात अनेक गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. अपहरण झालेला हेल्पर खेडकर कुटुंबाच्या घरात कसा पोहोचला? अपघातात वापरलेली कार त्यांच्या ताब्यात कशी आली? अपघातातील दोघे आरोपी कोण होते आणि त्यांचा खेडकर कुटुंबाशी नेमका काय संबंध आहे? या सर्व बाबींची चौकशी पोलीस करत आहेत. पूजा खेडकर आणि त्यांच्या कुटुंबियांवर याआधीही विविध वादग्रस्त प्रकरणांचे आरोप लागले आहेत. त्यामुळे या नव्या प्रकरणामुळे त्यांच्या अडचणीत अधिक भर पडल्याचं दिसून येत आहे. Shagufta Shaikh, lokmat.com, Pune.
तुम्ही बघितलं की पूजा खेडकर, तिचे वडील दिलीप खेडकर आणि आई मनोरमा खेडकर यांच्यामुळे पुन्हा चर्चेत आली. पण आत्ताचं जे प्रकरण आहे ते दिलीप खेडकर आणि त्यांच्या पत्नी मनोरमा खेडकर यांच्या भोवती दिसत आहे. पण म्हणतात ना की एकदा का तुमच्या मागं शुक्लकाष्ट सुरू झालं आणि तुम्ही जर का त्यामध्ये तारतम्य बाळगलं नाही तर त्यात तुम्ही पुरते वेढले जाता. तसं या खेडकर कुटुंबियाचं झालेलं आहे. कायदा आम्ही पाळत नाही, यंत्रणा आमच्या दावणीला आहेत आणि त्यामुळं आम्ही म्हणेल ती पूर्व दिशा, जगानं आमच्या म्हणण्याप्रमाणे वागलं पाहिजे. आम्ही कायदा तर मानत नाही पण कायदा चुकवतो अशा आविर्भावामध्ये खेडकर कुटुंबीय वागत आलाय. आणि गेल्या 1.5-2 वर्षामध्ये आपण सातत्यानं हे बघितलेलं आहे की कशा पद्धतीनं, खास करून गेल्या वर्षभरात की मग ती UPSCची IAS सारखी म्हणजेच इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस सारखी परीक्षा असेल, त्यामध्ये सवलतींचा लाभ घेण्यासाठी बोगस कागदपत्र असतील किंवा शिक्षणच बोगस कागदपत्रांच्या आधारे करावं अशा पद्धतीनं केलेलं आहे. क्रिमिलेयरचा फायदा मिळत नसताना सुद्धा क्रिमिलेयर जोडणे आणि मग तो फायदा उचलल्यावरती पती पत्नींना आपला डिवोर्स म्हणजेच घटस्फोट दाखवणे, मुलगी ही आईसोबत राहते असं सांगणे, आईनं गावकऱ्यांना शेतकऱ्यांना पिस्तूलच्या धाक दाखवून धमकावणे, त्यासाठी जेलमध्ये जाणे, वडिलाच्या विरोधात सेवेत गैरव्यवहार केला म्हणून अँटी करप्शन ब्युरोची चौकशी लागणे, त्यांनी वंचितकडनं लोकसभा निवडणूक लढवणे, हे सगळं काही काय सांगतंय? हेच सांगतंय यंत्रणा आमच्या दावणीला आहे, आम्ही मस्तवाल आहोत आणि आमचा मस्तवालपणा हा असाच कायम राहील. तुम्हाला काय वाकडं करायचं, मग ती यंत्रणा असू दे, सर्वसामान्य लोक असू दे, कोणी आवाज उठवणारे विजय कुंभार यांच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते असू देत की आशिष जाधवांसारखे पत्रकार असू देत, आम्ही कोणाला जुमानत नाही. कारण पोलीस आमच्यापर्यंत आले तरी अब्दीनं येतात, अब्दीनं आम्हाला पूर्ण वेळ देतात आणि त्याचा पुरेपूर गैरफायदा आम्ही वेळोवेळी उचलतो. अशा आविर्भावामध्ये हे खेडकर कुटुंबीय आहे. आपल्यासोबत विजय कुंभार आहेत. सर, हा मस्तवालपणा येतो कुठून हो?
हा मस्तवालपणा येतो. आता ह्या फॅमिलीची जर इतिहास बघितला, त्यांचे आजोबा डेप्युटी कलेक्टर होते, IAS नव्हते.
हम्म.
आता त्यांचे मिस्टर प्रदूषण महामंडळामध्ये मोठ्या पदावर होते. त्यावेळेला त्यांनी केलेल्या सगळ्या सुरस आणि चमत्कारिक कथा त्या सगळ्या साखर कारखानदारांनी इतर कारखानदारांना माहिती आहे. पण त्याच्यातले एकाची अजून पुढे यायचं धाडस होत नाहीये. मला त्यातले काही जण भेटले, पण त्यांना काहीतरी तुम्ही पुढे येऊन करा म्हटलं तर त्यांचा आवाज होत नाही.
हम्म.
पुन्हा त्यांनी आता जे UPSC मध्ये, DOPT मध्ये आणि लबासनामध्ये जे जे काही घोटाळे केले ते आपण बघितलेच.
हम्म.
या संपूर्ण त्यांच्या प्रदीर्घ प्रशासकीय कालावधीमध्ये त्यांनी प्रशासन रसातळाला जाताना बघितलंय. त्यांना कुणाची काय लायकी आहे, कुणाची काय कुवत आहे, त्याला खरेदी कसं करता येतं किंवा त्याला कसं झुकवता येतं याची इत्यंभूत माहिती असल्यामुळे काहीही झालं तरी आपण सुटणार. आणि ते खरंही घडलं. म्हणजे अगदी सुप्रीम कोर्टानेही म्हटलं तिने काही मर्डर केलाय का, इथपर्यंत ते घडलं.
बरोबर.
म्हणजे त्यांना, आणि याच्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी झाली की त्यांना इतकी खात्री होती की आपण सगळं म्हणजे मारून नेणार, आणि तसं त्यांनी नेलं. आता काही गोष्टी मुद्दाम
तर Pooja Khedkar प्रकरणामध्ये दिल्ली हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्टामध्ये असतील, इतके नामवंत आणि इतके महागडे वकील उभे केले गेले होते की दिल्लीतला माझा एक वकील मित्र आहे, तो म्हणला कधी कधी आम्हाला असं वाटतं की या केससाठी या वकिलानं तिथं यांची बाजू मांडावी की ज्याची फी आज 5 लाखांच्या वर 10 लाखापर्यंत आहे. फीचा विषय नाहीये, पण तो वकील 2 पायऱ्या खाली उतरला यांच्यासाठी ही केस लढायला, जामीन घ्यायला. हे म्हणजे किती पोहोच असेल.
ही पोहोच तर आहेच, परंतु यांना प्रशासनाची आणि सगळ्यांची एवढी खात्री आहे ना की आपण वाकवू शकतो. आणि तुम्ही बघा आता ठीक आहे, काही प्रकरणामध्ये माझ्यामुळे म्हणा किंवा सगळ्यामुळे म्हणा एक निदान त्या पदावरून हाकललं गेलं किंवा काहीतरी चौकशी चालू आहे, परंतु ती पूर्ण चौकशी म्हणणं बडतर्फ झाल्या.
हो, म्हणजे IAS मधून बडतर्फ झाल्या त्या तुझ्या.
आता पुढे या केसचं काय होईल तो आणखी नंतरचा बघाय. पण त्याचवेळी ACBची चौकशी होती, ते दिलीप खेडकरांची, पूजा खेडकरनं बनावट NCL घेतली, पूजा खेडकरनं बनावट दिव्यांग घेतली, पुन्हा पुन्हा दिव्यांग घेतली आणि या सगळ्या ज्यांनी दिव्यांगची बनावट दिली त्यांच्यावर कारवाईची आम्ही मागणी करत होतो, परंतु ती आजपर्यंत झाले नाही. ACBची चौकशी 2 ठिकाणी सुरू होते, त्याची वाट लागली आणि इतकी वाट लागली की पूर्वी ACB काही माहिती म्हणजे ज्याच्यावर गुन्हे झाले तर त्यांची चौकशी चालू आहे ती वेबसाईटवर टाकायची, आता ती पण बंद केलेली आहे. म्हणजे सगळी यंत्रणा कशी पोखरायची यांना हे पूर्ण माहिती आहे. आत्ताच उदाहरण ताजं ताजं तुम्हाला आठवत असेल, मे महिन्यामध्ये नाशिकच्या डिव्हिजनल कमिशनरनी त्यांचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट कॅन्सल केलं. त्याच्या पुढे अपील नसतं तरी त्यांनी मंत्रालयात अपील केलं. मंत्रालयात अपील केल्यानंतर मुदत मग वाढवून घेतली 4 आठवड्याची. मुळात अपिलाची तरतूदच नाही, त्याच्यावर मी लिहिलं होतं आणि अजूनही त्याची पुढे काहीच नाही, ते तसंच पेंडिंग आहे. दिल्ली पोलिसांचे चार्जशीट कधी दाखल होणार आहे आपल्याला माहिती नाहीये, त्याचा निकाल कधी, विशेषतः अशा तुम्ही एक साधं इमॅजिन करा, या बाई जर IAS झाल्या असत्या, प्रशिक्षणार्थी असताना त्यांनी एका कमिशनरला फोन लावला होता की एका गुन्हेगाराला सोडा म्हणून, या जर IAS झाले असत्या तर काय घडलं असतं? आणि त्याच्यामुळेच आणि काही घडलं नाही, त्यांना फक्त वर्षभर थोडेफार म्हणजे त्यांच्या दृष्टीने काहीच नाही, जे पैसे खर्च झाले ते तेवढे खर्च झाले आणि मग त्यामुळे त्यांची आणखी वाढली आणि इतकी वाढली. आता तुम्ही जर हे बघितलं तर हा अपहरणाचा गुन्हा आहे, हा नॉर्मल माणूस करायला धजावणार नाही.
बरोबर आहे.
रबाळ्यातून म्हणजे रबाळे महाराष्ट्राबाहेरच्या कुणाला कळणार नाही, पण तिथून माणूस उचलून इथं आणायचा, त्याचा फोन फ्लाईट मोडवर टाकायचा, त्याला कोंडून ठेवायचं, नंतर पोलिसांनंतर त्याला सोडायचं, तिथं कुत्री सोडायची. हे धाडस हे शुद्ध क्रिमिनल गुंड गुन्हेगार माणसांची लक्षणं आहेत आणि त्यांनी ते मान्य केलं आणि आता ते झाले फरार. आता सापडतील तेव्हा पुन्हा कोर्टात जातील, पुन्हा काहीतरी होईल, पुन्हा आपण बातम्या देऊ आणि ते पुन्हा नवे. हा त्यांचा हे म्हणजे आपण ज्यावेळेला कंप्लेंट करतो ना त्यावेळी एखाद्या गुन्ह्यावर पोलीस किंवा प्रशासन काम करतं, त्यांचं एकूणच सगळं जे काही विस्तार आहे, परीघ आहे, त्याच्यावर अजून हल्ला करायचं धाडस कुठल्याही राजकारण्याने, यंत्रणेने, प्रशासनाने, पोलिसांनी केलं नाही. ते केलं पाहिजे तरच अशा गुन्हेगारांना आळा बसेल.
सर, साधारणतः वर्षभरापासून सुद्धा, म्हणजे वर्षभरापेक्षा सुद्धा जास्त काळापासून puja khedkar प्रकरण हे चर्चेत आलं आणि तेव्हाच वडील दिलीप खेडकर असतील किंवा आई मनोरमा खेडकर यांची प्रकरणं आली. राज्य सरकारच्या वतीनं असं कधी जाणवलं नाही की त्यांनी सुमोटो करून काही चौकशा केल्या. म्हणजे राज्य पोलिसांचा कायम वरदहस्त किंवा एक त्याला म्हणूया की सहानुभूती ही खेडकर कुटुंबियांच्या बाबतीत दिसली, हे मी आवर्जून सांगेल. आत्ताही जेव्हा जेव्हा असं काही घडतं आणि त्यांच्या घरी पोलीस पथक जातं तेव्हा ते पोलीस पथकाची अडवणूक करत आलेले आहेत. त्यांना आधीच कळतं की आता पोलीस येतील आपल्याकडे. आणि आता इथे तर काल पोलीस जाऊन मनोरमा खेडकर यांच्याशी त्यांनी चर्चा सुद्धा केली, त्या बाहेर बोलायला आल्या होत्या आणि आज मात्र दोघे नवरा बायको पसार आहेत. हे कसं काय? म्हणजे अनेक वेळा असं वाटतं की मग पोलिसांचे हात बांधले गेलेत का, त्यांच्याकडे स्पष्ट आदेश नाही आहेत का कारवाई करण्याचे, असं कसं ते पसार होतात? आणि उद्या जर का ते कोर्टातून अटकपूर्व जामीन घेऊन आले तर मग पोलीस पुन्हा आपलं हसू झालं म्हणून बघायची भूमिका घेतात. काय चाललंय?
नाही, याच्यात थोडं ह्या वेळची केस थोडी वेगळी आहे की ह्या वेळेला जिथे रबाळ्याला घटना घडली त्यानंतर पोलीस त्या माझ्या माहितीप्रमाणे त्या ज्या जो ड्रायव्हरचा फोन नंबर होता त्याच्यावरून शोधत आले आणि इथं आल्यावर त्यांना कळलं की हे काहीतरी मोठं प्रकरण नाही म्हणून, आणि मग त्यांच्या हालचाली सुरू झाल्या. तोपर्यंत एरवी कुणी जर त्यांना नेहमीप्रमाणे सामान्य माणूस माहिती आहे हे कळलं असतं तर त्यांनी तिथे फटके देऊन उचलून नेला असता. परंतु इथं आल्यानंतर त्यांना बहुतेक यांची परिस्थिती, तो बंगला आणि हे कळलं, त्यामुळे ते थांबलं. आणि प्रशासनाचं म्हणाल तर झालंय असं की त्या पूजा खेडकरला ज्या वेळेला इथं पहिल्यांदा होमटाऊन मिळालं त्यावेळेला प्रशासनामध्ये हा मेसेज गेला सगळीकडे की ज्यांना प्रशिक्षणार्थी असताना होमटाऊन मिळतंय त्याचा अर्थ त्यांची प्रशासनामध्ये वरपर्यंत ओळख आहे, त्याच्यामुळे आपण यांच्या नादाला फार नको लागायला.
बरोबर.
आणि तिथून सुरुवात झाली. आणि तुम्ही बघा अजूनही, आणि ते वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी काय काय केलं हा नंतरचा भाग आहे, अजूनही राज्य शासन स्वतःची एवढी छितू होत असताना प्रशासकीय कारवाई असेल किंवा पोलीस कारवाई असेल, ACB असेल, काहीही करायला तयार नाही. तुम्ही लढा, तुम्ही कोर्टात जा, तुम्ही भांडा, तुम्ही विषय मांडा, आम्ही ढिम्म राहणार इथं. आणि याचं कारण मला नेहमी असं वाटतं, त्यानंतर मी आणखी 22 अधिकाऱ्यांच्या तक्रारी केल्या, जर अशी कारवाई केली तर कदाचित कारवाई करणाऱ्यांचंच बिंग फुटेल, म्हणून अशी कारवाई होऊ नये. कदाचित ते सुद्धा अशाच मार्गाने त्या पदावर पोहोचले असतील.
येस, आपण त्याच मुद्द्यावरती येऊ सर. मी puja khedkar प्रकरण जे होतं युपीएससीचं, डीओपीटीचं, याची जर का खरंच चौकशी झाली असती तर यामध्ये अनेक बडे धेंडा आणि अनेक बडी मोठी प्रकरणं सुद्धा बाहेर आली असती.
यायलाच पाहिजेत. माझी स्वतःची 22 लोकांबद्दलची तक्रार आहे आणि ती कॉन्क्रीट आहे असं माझं मत आहे.
बर.
इथं प्रॉब्लेम काय येतोय की आता हा एक मुद्दा झाला, शिवाय आता IAS अधिकाऱ्यावर कारवाईचा मुद्दा तुम्ही घ्या. मी काही कंप्लेंट केल्या, CVC म्हणता आम्ही कारवाई करणार नाही, जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करायला बांधील असते ते म्हणतात की राज्य शासनाच्या सेवेत आहेत, ते राज्य शासन कारवाई करेल. आता इथं जे राज्य शासनाच्या सेवेत आहेत ते मंत्र्याच्या हाताला धरूनच कारवाई म्हणजे करप्शन करतात, त्यामुळे त्यांच्यावर कारवाईची हे मिळत नाही. दुसरी गोष्ट, लोकपालकडे किंवा लोकायुक्तकडे जावं तर त्यांच्या ज्या काही पनिशमेंट आहे त्या फक्त रेकमेंडरी आहे, त्याच्यातून कुठे काही शिक्षा करण्याचे अधिकार नाहीत. अशा स्थितीमध्ये बरं कोर्टात जावं तर चोर आणि तपास अधिकारी दोघंही एकच, त्यामुळे कोर्टात काही दाद मिळत नाही. मग लोक आम्हाला परत विचारतात की तुम्ही लॉजिकल एंडला का नेत नाही. आता मी त्या पत्रकारांनाही विचारतो कसं न्यायचंय मला सांगा, आता आम्ही तयार आहोत. सगळ्या यंत्रणा या प्रशासकीय यंत्रणांनी राजकारण्यांनी मिळून कारवाईच्या बंद केलेल्या आहेत आणि ते सुद्धा याच मार्गाने आलेले आहेत. त्याच्यामुळे अशा लोकांवर कारवाई करायला त्यांना नको.
आणि कायदे हे पळवाटांच्या माध्यमातून ठिसूळ केले गेलेले आहेत, जसं माहितीचा अधिकार काय.
ठिसूळ नाही, बंद के, ठिसूळ हा शब्द फार सौम्य आहे.
बर
संपवलेले आहेत, बंद केलेले आहेत. ठिसूळमध्ये त्यातून आमच्यासारखा मार्ग माणूस काहीतरी मार्ग काढू शकतोय. हे बंद केलेले आहेत आणि याच्याबद्दल कुठल्याही राजकारण्याला, कुठल्याही प्रस्थापित पक्षाला, कुठल्याही मोठ्या प्रशासकीय अधिकाऱ्याला काहीही लाज वाटत नाही.
बर. बस हाच मस्तवालपणा वाढण्यास कारणीभूत असलेला फॅक्टर आहे की सरकारी यंत्रणा, सरकारी व्यवस्था ही ढिम्मा आहे, चलता है चलने दो, आणि मग आपण कायदा वाकवू शकतो.
म्हणजे लाज हा शब्द काय, हाच मस्तवालपणा आहे, हाच मस्तवालपणा आहे.
हा जो अहम भाव, अहम विश्वास तयार होतो की आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, तोच मस्तवालपणा हा खेडकर कुटुंबियाच्या माध्यमातून पुन्हा एकदा दिसला. म्हणजे मी सुद्धा नवल करत बसलो की विजय कुंभार असं कसं ट्विट करतात किंवा एक्सपोज करतायत, हे काय कुठला ड्रायव्हर पकडलाय, अपघात झालाय, त्याला डांबून ठेवलाय, अरे हे कसं काय? मग वाचल्यावरती माझी ट्यूब पेटली की अरे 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 हे असं असं प्रकरण आहे. म्हणजे रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा आपण इतरांशी कसं वागतो, तिथे सुद्धा आपण काहीतरी वेगळे आहोत, आपण कायदा झुकवू शकतो, हा आविर्भाव आहे. हा जो मस्तवालपणा आहे हा वेळीच त्याच्यावरती कारवाई होत नाही, तो वाढत जातो, तसा तो वाढला गेलेला आहे. म्हणजे मनोरमा खेडकर यांना 15 ते 20 दिवस अटक झाली होती शेतकऱ्यांना धमकावलं म्हणून जमिनीच्या वादात.
पिस्तूल दाखवलं म्हणून, त्याच आज पोलिसांवरती कुत्री सोडतात. इतकी त्यांची हिंमत बळावते आहे. म्हणजे पोलीस तुम्ही आलेच कसे? बरं, पोलीस जायच्या आधीच यांना कळतं की पोलीस येणार आहेत. म्हणजे इतकी यांची यंत्रणा स्वतःची त्यांनी कामाला लावलेली आहे. असा सगळा प्रकार आहे, हा घृणास्पद आहे.
तुम्ही एक मुद्दा मला मांडायचा आहे की लक्षात घ्या, कुठली यंत्रणा, एसीबी असो, सीबीआय असो, ईडी असो, IT असो, आणखी कुणी असो, या क्षणापर्यंत एवढी हजारो कोटीची प्रॉपर्टी त्यांची दाखवली, जी वेबसाईट म्हणजे त्यांनी इलेक्शन मध्ये दाखवलेली वेगळी, बाकीची दाखवली, कारवाईला एकही यंत्रणा पुढे येत नाहीये.
हा.
बाकीच्यांचं जरा खूट झालं की जेलमध्ये टाकतात, यांना मात्र सगळ्या सवलती आहेत.
<laughs>
याचा अर्थ सगळी यंत्रणा बरबडलेली आहे. आपण मूर्ख आहोत म्हणून अशा विषयावर
लोक कॉमेंटमध्ये म्हणतात याचा अर्थ त्यांच्यावर भाजपचा हात आहे. <laughs>
करप्शनला भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी असं काही नाही. त्या तीन पिढ्यामध्ये तीन पिढ्यांचं करप्शन आपण ह्या केसमध्ये बघतोय.
हो,
फरक एवढाच आहे की पूर्वीचे जे कुणी करप्शन करणारे होते ते चमच्याने खात होते, आता जे करप्शन करणारे त्यांनी पातेलं तोंडाला लावलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे वाढलेलं दिसतंय. बाकी करप्शन पूर्वी होतो पण <laughs> आता ते प्रचंड वाढले आहे, त्याला काही.
बस. <laughs> एक्झॅक्टली हीच आतली बातमी आहे की भ्रष्टाचार वाढला आणि भ्रष्टाचारातूनच मग असा मस्तवालपणा हा जन्माला येतो की आम्ही काय ते वाटेल ते पैशाच्या जीवावर, सत्तेच्या जीवावर करू शकतो. आणि तो जो एक आविर्भाव निर्माण होतो कालांतरानं त्यालाच मस्तवालपणा म्हणतात. अशा पद्धतीचा हा मस्तवालपणा एकदा पुन्हा खेडकर कुटुंबियांचा दिसलाय. Thank you very much Vijay Kumbhar, तुम्ही वेळात वेळ देऊन या विषयावरती चर्चा केली. खरं तर असे विषय हे जास्त चर्चेला आले पाहिजेत, कारण खरंच समाज जर का पुढे न्यायचा असेल तर सत्तेशी लढणं शिकलं पाहिजे, यंत्रणांच्या चुका काढणं शिकलं पाहिजे आणि जे यंत्रणा हाताशी घेऊन धरून सरकार दावणीला बांधून वागतात त्यांना जर का तुम्हाला वेळीच आवर घालायचा असेल तर तुम्हाला आवाज उठवावा लागेल. विजय कुंभार आवाज उठवतायत म्हणून मी आज त्यांच्याशी आवर्जून ही चर्चा केली. धन्यवाद.